शुभ सकाळ मित्रांनो. आज आपण अ, आमच्या माऊल्यांच्या ठिकाणी आलेलो आहोत. इथे तुम्हाला पाठीमागे अ, माऊल्यांचं मंदिर दिसतंय, त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती सांगूया तुम्हाला. पण सुरुवातीला मी तुम्हाला या विहिरीविषयी माहिती सांगतो. छोटीशी विहीर दिसते तुम्हाला इथे. पाणी थोडंसं खराब आहे सध्या, पण एक चांगली गोष्ट अशी आहे की याला या विहिरीला बारा महिने पाणी असतं. आणि तुम्हाला इथे छोटीशी कुंडी दिसत असेल, ही दगडाची कुंडी आहे. याच्यामध्ये विहिरीतून पाणी आणून याच्यात टाक ओतायचे आणि जनावरे, गाई, म्हैसी, बैल याच्यातून पाणी प्यायचे. असं सांगतात की आमचे आजोबा या कुंडीचा चांगला वापर करायचे. आणि या पाणवठ्याच्या ठिकाणीच, हा जो तुम्हाला पाणवठा दिसतोय याच्या शेजारी बरोबर असं मातृसप्तकांचं म्हणजे सात मातांचं असं छोटंसं मंदिर असतं. सात खड्या दिसत आहेत तुम्हाला. मी आत्ताच त्याची पूजा केली आहे, नैवेद्य वाहिला आहे. असं या सप्तमातृकांचा हे ठिकाण आहे. कारण याचं कारण असं आहे की जिथे पाणवठ्याची जागा असते, जिथे शुद्ध पाणी असतं, पिण्यायोग्य पाणी असतं, त्याच्या काठाला जुन्या ठिकाणी जुन्या काळी असं सप्तमातृकांचं ठिकाण असतं. त्यांना आपण मावल्या म्हणतो. आणि या मावल्यांच्या पाठीमागे असं विस्तीर्ण असं झाड दिसतंय तुम्हाला, हे आंब्याचं झाड. खूप सुंदर असं झाड आहे. या झाडाला जास्त कधी तोडलं जात नाही, कारण हे देवाचं झाड म्हणून संवर्धित केलं जातं. या मावल्यांच्या रक्षणासाठी इथे तुम्हाला एक दगडरूपी देव दिसतोय. त्या देवाचं नाव आहे म्हसोबा. हा आपला राखण करताय. इथे जे शेत आहेत या शेताचा हा राखण करताय. पाठीमागे तुम्हाला दिसत असेल ही ओहळ आहे, वरतून येणारी पाण्याची ओहळ. ही तुडुंब असते पावसाळ्यामध्ये. इथे पाठीमागे छोटासा धबधबा पण आहे. तर अशा पद्ध पद्धतीने इथे एकदम प्रसन्न वातावरण आहे. आजूबाजूला झाडी, माकडांचा वावर, कीटकांचा आवाज, खूप मंगल प्रसन्नमय असं वातावरण आहे. आत्ताच आपण पूजा कंप्लीट केलेली आहे. आता आपण घरी चाललो आहे. तर जुन्या काळी हा एक प्रोटोकॉल असायचा. एखादा वाटसरू असेल, कुठेतरी जाणारा एखादा माणूस असेल, त्याला कसं समजणार की इथे पिण्याचं पाण्याचं ठिकाण आहे, इथलं पाणी तुम्ही पिऊ शकता, शुद्ध पाणी आहे. मग त्या ठिकाणी असं सप्तमातृकांचं मंदिर वसवलं जायचं, जेणेकरून कोणीही आला तर त्याला कळायचं इथे सप्तमातृकांचं मंदिर आहे. त्याला आम्ही आता थोडंसं, पहिलं एकदम दगडाचं मंदिर होतं छोटंसं एकदम, त्याला आता थोडंसं आम्ही थोडं मोठं केलेलं आहे, कारण हे थोडं आमच्या जागेमध्ये येतं. आम्ही त्याची पूजा करत असतो मंगळवार, शुक्रवार किंवा सणासुदीला. आणि मग जो कोणी वाटसरू आहे त्याला कळतं इथे सप्तमातृका आहेत, म्हणजे हे पाणी पिण्यायोग्य आहे. शक्यतो आता आम्हाला डोंगरातून पाणी येतं, त्यामुळे आता हे आम्ही पाणी पित नाही, पण लवकरच याची आम्ही दुरुस्ती करणार आहोत. So thank you guys.